न्यूज चॅनलने एप्रिल महिन्यात एक बातमी दाखवली होती, ती होती उत्तर नागपूरमध्ये असलेल्या मेहंदीबाग कॉलनीतील जे मौलवी आहे अमरुद्दीन मलक यांच्या काळा चिठ्ठा जो एका मेलच्या माध्यमातून समोर ठेवला होता. एकंदरीत जी पूर्ण जी बातमी आहे ती एप्रिल महिन्याची आपण लिंकमध्ये पाहणारच आहोत, पण सोबतच आता या बातमीला पुष्टी देणारी अजून एक गोष्ट समोर आली आहे. खरं तर डॉक्टर जोहेब हुसेन हैदर आणि रसीद भाई काचवाला यांनी मिळून एक FIR केला आहे आणि त्यात त्यांनी असे सांगितलं आहे की काश्मीरला फिरायला गेलो आणि तेही मौलवीला न विचारता, म्हणून त्यांना समाजातून बेदखल करण्यात आलं आहे. खरं तर ही गोष्ट अजूनही गंभीर आहे की भारतासारख्या स्वतंत्र देशामध्ये जिथे प्रत्येकाला आपले मौलिक अधिकार आहे, तिथे अजूनही जोहेब हुसेन हैदर आणि रसीदभाई काचवाला सारखे सुशिक्षित लोक आपल्या मताने देशात कुठेही पर्यटनाला जाऊ शकत नाही. एकंदरीत 700 करोड रुपयाची अनाहूत किंवा बेकायदेशीर संपत्ती ठेवणारा हा जो अमरुद्दीन मलक आहे याची ही तालिबानी हुकूमत अजून किती दिवस सहन करावी लागणार आहे यासाठी ही FIR केली आहे. खरं तर ही FIR सुदर्शनच्या हाती लागल्यानंतर सुदर्शननी त्यांना रिक्वेस्ट केली होती की तुम्ही सुदर्शनच्या कॅमेऱ्यावर येऊन तुमची जी मनीषा आहे ती बोलून दाखवा, पण त्यांनी 2019मध्ये जो खून आपण बघितला की महफूज त्याच्या लोकांमध्ये महफूज नाही आहे. नागपूरच्या सगळ्या वर्तमानपत्रांमध्ये ती बातमी छापून आली होती. जो खून झाला होता त्या खुनाचाच जो आहे संदर्भ देत त्या लोकांनी भीती दाखवली आहे, भीती व्यक्त केली आहे की आम्ही परत जर समोर येऊ तर आमच्या जीवाला धोका होऊ शकतो. तरीही हा एक मोठा जो आहे प्रश्न आहे या समाजाचा, या कॉलनीतल्या लोकांचा, की अजून किती दिवस या मौलवीच्या ऑर्डर खाली किंवा या मौलवीच्या आदेशानुसार यांना आयुष्य जगावं लागणार. कारण कोणाची मुलगी परदेशात लग्न करून गेली म्हणून मौलवी त्याला समाजातून बाहेर करतात, कोणाची मुलगी वकिलीचं शिक्षण घेत आहेत म्हणून त्यांना बाहेर काढलं जातं, तर कोणी काश्मीरला फिरायला जात आहे म्हणून त्यांना बाहेर काढलं जातं. खरं तर एकंदरीत हा विषय किती गंभीर आहे आणि तो किती गंभीर्याने घेतला गेला पाहिजे यासाठीच हा विषय आहे. स्नेहल जोशी, Sudarshan मराठीसाठी, नागपूर, महाराष्ट्र. जय हिंद.